वानवडी पोलीस स्टेशन तपास पथकाकडून कंपनीत चोरी करणाऱ्या रेकॉर्डवरील दोन आरोपींना अटक करून चोरीस गेलेला मुद्देमाल सुमारे 2,19,000 रुपये किमतीचे तांब्याचे वायर व पट्ट्या असलेले रोल हस्तगत केलेबाबत दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी फिर्यादी नामे श्री नारायण लक्ष्मण ढगे, राहणार लोणी काळभोर, पुणे यांनी फिर्याद दिली की दिनांक 26/8/2025 रोजी रात्री दोन अनोळखी इसम महिला, त्यातील एकाने पिवळ्या रंगाचा गाऊन व दुसऱ्याने गुलाबी रंगाची सलवार कमीज घालून त्यांनी दोघांनी तोंडाला ओढणी व मास्क बांधून फिर्यादी यांचे हरको कंपनीचे CEO यांच्या खिडकीचा गज तोडून कंपनीत आतमध्ये प्रवेश करून कंपनीचे रूममधील ठेवलेले रक्कम रुपये 2,19,000 रुपये किमतीचे तांब्याचे वायर व पट्टे असलेले रोल्स हे स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी लबाडीने चोरून नेले म्हणून गुन्हा रजिस्टर नंबर 342/25 BNS 305, 331(3), 331(4), 3(5) अन्वये गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने कंपनीतील CCTV footage पाहिले असता त्यामध्ये महिलांच्या वेशामध्ये दोन जण चोरी करताना दिसत होते. म्हणून सदर घटनेची कौशल्यपूर्ण तपास करून व विविध ठिकाणचे CCTV footage तपासून तसेच बातमीदारामार्फत बातमी मिळवली असता फुटेजमधील माहिती व बातमीदाराने दिलेली माहिती मिळती जुळती असल्याने सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी नामे अमन अजीम शेख, वय 24 वर्ष, राहणार रामटेकडी, हडपसर, पुणे व मुसा अबू शेख, वय 24 वर्ष, राहणार रामटेकडी, हडपसर, पुणे यांनी केल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांना अटक करून चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. 69,000 रुपये किमतीचे दोन टेफ्लॉन कंपनीची तांब्याची तार, 35 स्क्वेअर mm वायर असलेले रोल, 8,000 रुपये एक टेप लोन कंपनीचे तांब्याची 6 स्क्वेअर mm वायर, 8,000 रुपये किमतीचे एक टेपलॉन कंपनीचे तांब्याचे 8 स्क्वेअर mm वायर, 15,000 रुपये किमतीचे एक टेप लोन कंपनीचे तांब्याची 16 स्क्वेअर mm वायर असलेले रोल, 2,000 रुपये किमतीचे एक टेपलॉन कंपनीचे तांब्याची 22 स्क्वेअर mm वायर असलेले रोल, 2,000 रुपये किमतीचे एक टेप लोन कंपनीचे तांब्यातील 2.5 स्क्वेअर mm वायर असलेले रोल, 40,000 रुपये किमतीच्या तीन तांब्याच्या बस बारच्या पट्ट्या, 20,000 रुपये किमतीच्या एक 20 गेज तांब्याचा रोल, 15,000 रुपये किमतीचे दोन 36 गेज तांब्याचा रोल, 12,000 रुपये किमतीचे एक 16 गेज तांब्याचा रोल, 5,000 रुपये किमतीचे एक 11 गेज तांब्यापासून बनवलेले 8 कॉईल्स, 22,000 रुपये किमतीचे एक 7 बाय 2 mmची तांब्याची पट्टी पासून बनवलेल्या 8 कॉईन्स, 1,000 रुपये किमतीचे एक TV क्षमतेचे हार्ड डिस्क, 2,19,000 रुपये एकूण. सदरची कामगिरी श्री मनोज पाटील, अपर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, श्री डॉक्टर राजकुमार शिंदे सो पोलीस उपायुक्त परिमंडळ 5, श्री धन्यकुमार गोडसे सो सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सत्यजित आदमाने, श्री विजयकुमार डोके पोलीस निरीक्षक गुन्हे, तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक, पोलीस अंमलदार महेश गाढवे, दया शेगर, अतुल गायकवाड, अमोल पिलाने, अमोल गायकवाड, अभि चव्हाण, गोपाळ मदने, विष्णू सुतार, बालाजी वाघमारे, यतीन भोसले, विठ्ठल चोरमले, आशिष कांबळे, अर्शद सय्यद यांनी केली आहे. सत्यजित आदमाने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वानवडी पोलीस स्टेशन, पुणे शहर.